नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणतीस ऑगस्ट गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संकटग्रस्त बालकांना त्वरित मदतीसाठी केंद्र आणि राज्य शासनाचा महिला व बाल विकास विभागामार्फत अठरा वर्षापर्यंतचे बालक कोणत्याही प्रकारच्या अडचणी आणि संकटात सापडलेले असल्यास तसेच काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या सर्व बालकांसाठी चाइल्ड हेल्पलाईन सेवा वन झिरो नाईन एट संपूर्ण राज्यात कार्यान्वित आहे. या सेवेअंतर्गत संकटग्रस्त बालकांना पूर्ण वेळ हेल्पलाईन सेवा उपलब्ध आहे. सदर सेवेचा लाभ बालक स्वतः घेऊ शकतो किंवा इतर कोणीही सदर सेवेद्वारे बालकाला मदत मिळवून देऊ शकतात. त्यामुळे वन झिरो नाईन एट या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून संकटग्रस्त बालकांना मदत करावी असे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी टीका केली आहे. बीडमध्ये एका हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात ते बोलत असताना त्यांनी म्हटलं आहे की लाडक्या बहिणीला पैसे देता, भाच्याच्या आरक्षणाचं अन दाजीच्या शेतामधील मालाच्या भावाचं काय, असा प्रश्नही जरांगे पाटलांनी विचारला आहे. फडणवीसांनी वावर विकून पैसे नाही दिले, तुमचे आमचेच पैसे आहेत, भरा फॉर्म, असंही जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जर तुम्ही चौदा ते अठरा वयोगटातील मुलगी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. या वयोगटातील मुलींना अपारंपरिक नोकऱ्यांसाठी प्रशिक्षित करण्यासाठी सरकार लवकरच एक योजना सुरू करणार आहे. सरकारच्या या उपक्रमाचा उद्देश श्रमशक्तीमध्ये महिलांचा सहभाग वाढवणे हा आहे. भाषा वृत्तानुसार महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे सचिव अनिल मलिक यांनी बुधवारी सांगितले की सुरुवातीच्या टप्प्यात येत्या दोन ते तीन आठवड्यात ही योजना सत्तावीस जिल्ह्यांमध्ये सुरू केली जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हे शासन गोविंदा पथकाच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे आहे आणि यापुढेही राहील. शासनाकडून गोविंदांसाठी जे जे शक्य आहे ते सर्व काही करण्यात येईल. लाडक्या बहिणीप्रमाणे सुरक्षित बहीण ही जबाबदारी देखील शासनाचीच आहे. शासनाने ही जबाबदारी निश्चितपणे स्वीकारली आहे. हे शासन कोणत्याही गुन्हेगाराला सोडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गावातील प्रमुख नागरिक मानले जाणाऱ्या सरपंचांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकार सरपंचांचा मान वाढवणार असून त्याबाबतचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांकडून सरपंचांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहे. या मागण्यांमध्ये सर्वात प्रमुख मागणी ही सरपंचांच्या मानधनवाढीची. सरकार पुढील मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरपंच सदस्यांच्या मानधनवाढीवर निर्णय घेईल, अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे.